माढ्यातील कुर्डू येथील अधिकाऱ्यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल. माढा तालुक्यातील कुर्डू येथील बेकायदेशीर मुरुम उत्खनन प्रकरण चर्चेत असताना कारवाईसाठी आलेल्या महसूल कर्मचाऱ्याला मारहाण करतानाचा आणखीन एक व्हिडिओ व्हायरल झालाय. उपमुख्यमंत्री ajitpawar आणि I P S महिला अधिकारी अंजना कृष्णा यांच्यातील मोबाईल संभाषणावरून अजित पवारांवर टीका होत असताना ज्यांनी ajitpawar यांना फोन लावून दिला तो राष्ट्रवादी काँग्रेसचा माढा तालुका अध्यक्ष बाबा जगताप हा अंमली पदार्थांची नशा सेवन करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यानंतर येथील अवैध मुरुम उत्खनन प्रकरण कारवाईसाठी गेलेल्या महसूल कर्मचाऱ्याला येथील गावगुंडांनी मारहाण करतानाचा नवा व्हिडिओ समोर आलाय. त्यामुळे ajitpawar आणि त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांच्या अडचणी आणखीन वाढलेल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Madha.